जय हरी माऊली. नमस्कार. आपल्या पवित्र उत्सव या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवरील असेच भजने, गीते, गवळणी, अभंग, गाणे ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाचे बटन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंट कळवायला मात्र विसरू नका.
सोडून गेले वनिराम अयोध्या, सोडून गेले वनिराम, सोडून गेले वनिराम अयोध्या, सोडून गेले वनिराम. गंगेच पाणी तांब्याचा गडवा, गंगेच पाणी तांब्याचा गडवा, अंघोळ करी हनुमान अयोध्या, सोडून गेले वनिराम. अंघोळ करी हनुमान अयोध्या, सोडून गेले वनिराम, सोडून गेले वनिराम अयोध्या, सोडून गेले वनिराम. चांदीचा पाट रांगोळी थाट, चांदीचा पाट रांगोळी थाट, पूजेला बसले हनुमान अयोध्या, सोडून गेले वनिराम. पूजेला बसले हनुमान अयोध्या, सोडून गेले वनिराम, सोडून गेले वनिराम अयोध्या, सोडून गेले वनिराम. चंदनाचा पाट चांदीचे ताट, चंदनाचा पाट चांदीचे ताट, जेवण करी हनुमान अयोध्या, सोडून गेले वनिराम. जेवण करी हनुमान अयोध्या, सोडून गेले वनिराम, सोडून गेले वनिराम अयोध्या, सोडून गेले वनिराम. रामाची सीता रावणाने नेली, रामाची सीता रावणाने नेली, शोध करी हनुमान अयोध्या सोडून गेले वनिराम. शोध करी हनुमान अयोध्या सोडून गेले वनिराम. सोडून गेले वनिराम अयोध्या सोडून गेले वनिराम. सोडून गेले वनिराम अयोध्या सोडून गेले वनिराम. धन्यवाद.